डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे नो गॅरंटी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. खरं तर निसर्गामध्ये कोणत्याही गोष्टीची गॅरंटी नसते, त्यापेक्षाही जास्त हल्ली भारतीय राजकारणाची गॅरंटी राहिलेली नाही. याच राजकीय गॅरंटीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नो गॅरंटी. कोण कोणाच्या सोबत आहे, कोण कोणाच्या विरोधात आहे, कोण कोणाच्या सोबत आहे, कोण कोणाच्या विरोधात आहे, कशाचा कशाला ताळमेळ नसल्याने सगळ्यांचेच घोडे पेंड खात आहे. कशाचाच कशाला ताळमेळ नसल्याने सगळ्यांचेच घोडे पेंड खात आहे, सगळ्यांचेच घोडे पेंड खात आहे. सकाळी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं जातं, हा नेता फुटूच शकत नाही, त्याच्यासारखा निष्ठावंत आमच्या पक्षात दुसरा नाही. आणि संध्याकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये सदरील नेत्याने दुसऱ्या पक्षाची वाट धरलेली असते. म्हणून कोण कोणाच्या सोबत आहे, कोण कोणाच्या विरोधात आहे, कोण कोणाच्या सोबत आहे, कोण कोणाच्या विरोधात आहे, कशाचाच कशाला ताळमेळ नसल्याने सगळ्यांचेच घोडे पेंड खात आहे. कशाचाच कशाला ताळमेळ नसल्याने सगळ्यांचेच घोडे पेंड खात आहे, सगळ्यांचेच घोडे पेंड खात आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आज आपण कुठे आहोत, आज आपण कुठे आहोत याचा सुद्धा कुणाला पत्ता नाही. आज आपण कुठे आहोत याचा सुद्धा कुणाला पत्ता नाही. उद्या आपण कुठे असोत याची सुद्धा गॅरंटी आत्ता नाही. उद्या आपण कुठे असोत याची सुद्धा गॅरंटी आत्ता नाही, याची सुद्धा गॅरंटी आत्ता नाही. सकाळी एखाद्या नेत्यानं पक्ष बदलला की कार्यकर्ता आपोआप तिकडं ओढला जातो. म्हणजे त्याला सुद्धा आज आपण कोणत्या पार्टीत आहोत आणि उद्या कोणत्या पार्टीत असणार आहोत याची गॅरंटी देता येत नाही. हेच सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा.
आज आपण कुठे आहोत याचा सुद्धा कुणाला पत्ता नाही. आज आपण कुठे आहोत याचा सुद्धा कुणाला पत्ता नाही. उद्या आपण कुठे असू याची सुद्धा कुणाला गॅरंटी आत्ता नाही. उद्या आपण कुठे असू याची सुद्धा गॅरंटी कुणालाच आत्ता नाही. याची सुद्धा गॅरंटी कुणालाच आत्ता नाही. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. उगीच कुणी सरळ वाट सोडून कुणी वाकडी वाट धरली नाही. उगीच कुणी सरळ वाट सोडून कुणी वाकडी वाट धरली नाही. राजकारणाचीच राजकारणाला हल्ली तर मुळीच गॅरंटी राहिली नाही. राजकारणाचीच राजकारणाला हल्ली मुळीच गॅरंटी राहिली नाही. हल्ली मुळी गॅरंटी राहिली नाही. हे पक्षांतर का होतात? सतत आवक जावक का सुरू असते? कारण राजकारणाला राजकारणाची गॅरंटी राहिलेली नाही, असं मत प्रतिपादन करणारं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. उगीच कुणी सरळ वाट सोडून कुणी वाकडी वाट धरली नाही. उगीच कुणी सरळ वाट सोडून कुणी वाकडी वाट धरली नाही. राजकारणाचीच राजकारणाला हल्ली मुळीच गॅरंटी राहिली नाही. राजकारणाचीच राजकारणाला हल्ली मुळीच गॅरंटी राहिली नाही. हल्ली मुळीच गॅरंटी राहिली नाही. कोण कुणाच्या पक्षात असेल याची जशी गॅरंटी नाही, तशी प्रत्येकाला आपल्या भवितव्याचीही गॅरंटी नाही. म्हणूनच हे सगळं घडतं आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं नो गॅरंटी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.